मुंबई पुणा या मेट्रो शहराच्या मधोमध असणाऱ्या एकमेव माथेरान हिल स्टेशनला जाण्याकरिता एकमेव आकर्षण म्हणजे माथेरानची राणी मिनी ट्रेन. याच मिनी ट्रेनचे आकर्षक रूप देण्याच्या हालचाली मागील काही दिवसापासून मध्य रेल्वेने मनावर घेतले आहे. स्टीम इंजिन, पर्यावरणपूरक डबे, नंतर आता विस्टाडोम कोच असा प्रवास आता माथेरान मिनी ट्रेन करत आहे. भारतातील दुसरे असे पर्यटन स्थळ माथेरान आहे, जिथे विस्टाडोम कोच बसवण्यात आले आहे. या अगोदर शिमला येथील मिनी ट्रेनला असे कोच बसवण्यात आले आहेत. आज मध्य रेल्वेने नेरळ ते माथेरानमधील जुम्मापट्टीपर्यंत या नवीन कोचसह स्टीम इंजिन लावून मिनी ट्रेनची यशस्वी चाचणी घेतली आहे. आता या ट्रेनला एकच कोच जोडण्यात आला आहे. लवकरच दुसरा कोचही जोडण्यात येईल. एकूण दोन कोच या ट्रेनला जोडण्यात येणार आहेत. हा विस्टाडोम कोच छप्परच्या दिशेने पारदर्शक काचा लावण्यात आले, जेणेकरून आकाश व संपूर्ण निसर्गाचा आस्वाद घेता येईल. आजूबाजूला मोठ्या मोठ्या पारदर्शक खिडक्या बसवण्यात आल्या आहेत. तसेच या कोचमध्ये वातानुकूलित यंत्रणा असून दोन्ही बाजूला टीव्हीची सोयही करण्यात आली आहे. या कोचमध्ये आरामदायक अशा सोळा समोरसमोर आसनांची सोय करण्यात आली आहे. या कोचची रचना बच्चे कंपनीला आकर्षित तर करणारी आहेच, मात्र कुटुंबासह पर्यटनाला आलेल्या पर्यटकाला मिनी ट्रेनचा आनंद व नेरळ ते माथेरानमधील निसर्ग सौंदर्याची मजा लुटता येईल. याच या विस्टाडोम कोचच्या पहिल्या सफारीचा आनंद लुटण्याकरिता माथेरान मिनी ट्रेनच्या निवृत्त कर्मचाऱ्यांनाही पाचारण करण्यात आले होते. तसेच या प्रसंगी या चाचणी मिनी ट्रेनला जोडलेल्या ब्रिटिशकालीन पहिल्या स्टीम इंजिनला एकशे दोन वर्ष पूर्ण झाल्यामुळे वरिष्ठ अधिकारी व कर्मचाऱ्यांनी केक कापून साजरा केला.
बहुतेक उद्यापासूनच होणार. कमर्शियल डिपार्टमेंट आज संध्याकाळीपर्यंत ठरवणार आहे की कधीपासून चालू होणार आहे. बहुतेक उद्यापासून ते रेग्युलर ह्याच्यामध्ये होईल चालू. ह्याच्याबरोबर स्टीम इंजिन असणार आहे आणि सर्वात वैशिष्ट्य असं आहे की हा स्टीम इंजिन एकशे एक वर्ष जुना आहे आणि ह्याच्यामध्ये ह्या स्टीम इंजिनबरोबर माथेरानबरोबर जायचा म्हणजे एक अलौकिक एक्सपिरियन्स आहे. त्याची जे मजा आहे ते प्रवाशांना नक्की फायदा होईल, नक्की they will enjoy. थोडे त्याला प्रवा त्याला थोडा जास्त भाडं द्यायला लागेल, म्हणजे फर्स्ट क्लासपेक्षा थोडा जास्त आहे. ते एक्झॅक्टली त्यांनी ठरवलेलं नाही, पण थोडा जास्त असेल. आणि तुम्हाला माहिती आहे की ह्याच्यामध्ये रिझर्वेशन करूनच जायला लागते सेफ्टीच्या हिशोबाने, म्हणजे तेवढेच ते बसतील. पण जर मला प्रतिक्रिया सांगितली ह्या कोचची तर मी एकच सांगणार की खूप छान, अप्रतिम आणि प्रवाशांना हा खूप मोठी भेट आहे. त्याच्यासाठी मी रेल्वे मंत्री, जी एम सेंट्रल रेल्वे आणि डी आर एम मुंबईचे आभारी आहोत. आणि एवढा सुंदर कोच आहे, म्हणजे तुम्ही जगामध्ये जे स्वित्झर्लंडचं सौंदर्य आहे ते इथे बसून तुम्ही बघू शकता. या डब्यामधनं बसून तुम्ही आकाशाला बघू शकता. या डब्यामध्ये बसून तुम्ही मागे पुढे बघितलं तर तुम्हाला खूप जे नेरळ माथेरान म्हणजे जे कुदरती सौंदर्य आहे त्यातला तुम्हाला नक्की ते बघायला खूपच आनंद वाटेल. आणि लहान मुलं आणि प्रवाशांसाठी मी म्हणतो नक्की त्यांनी एक वेळा इथे यावा आणि ह्या कोचमध्ये बसून हा एक्सपिरियन्स करायलाच पाहिजे.
Sahaj Samachar करिता अजय कदम, माथेरान.